लोहोणेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात देवळा तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून 3 लाख रुपयांचे बक्षीस पटकावले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून व प्रेरणेतून राज्यातील शाळांसाठी या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर अभियानासाठी एकूण 100 गुणांचे मूल्यांकन हे विविध 30 शालेय व शैक्षणिक उपक्रमांच्या आधारे करण्यात आले. त्यात वर्ग सजावट, परसबाग निर्मिती, विद्यार्थी बचत बँक, विद्यार्थी दत्तक झाड योजना, स्वच्छता मॉनिटर टप्पा क्रमांक 2, तंबाखूमुक्त शाळा, प्लास्टिक मुक्त शाळा, आरोग्य तपासणी, शाळेची रंगरंगोटी आदी उपक्रमांचा समावेश करण्यात आला होता. विद्यालयाने यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेत मुख्याध्यापक BK Jadhav व पर्यवेक्षक BS Nikam यांच्या मार्गदर्शनाखाली अभियान समिती प्रमुख सुनील एखंडे, समिती सदस्य राकेश थोरात, दौलत पवार, सचिन रौंदळ, अविनाश मोरे, छोटू वाघ, रोहित पाटील, विश्वास जाधव, शशिकांत ठाकरे, जगदीश पवार, अभंग भाऊसाहेब, तुषार मोरे आदींसह विद्यार्थी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक वृंदांनी उपक्रम यशस्वीपणे राबविण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी राबवलेल्या उपक्रमाचे मूल्यांकन करण्यासाठी प्राथमिक स्तरावर केंद्र प्रमुखांच्या पथकाने, त्यानंतर तालुका स्तरावरील गट शिक्षणाधिकारी व विस्तार अधिकारी यांच्या पथकाने, तर जिल्हा स्तरावरील शिक्षणाधिकारी यांच्या पथकाने केले. या अभियानातून शाळेच्या भौतिक व गुणवत्ता विकासासाठी निश्चित फायदा होईल, असे मत मुख्याध्यापक BK Jadhav यांनी केले. शाळेच्या या यशाबद्दल मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सर्व कार्यकारिणी, मविप्र देवळा संचालक विजय पगार, शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब देशमुख, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक देशमुख, शिक्षक पालक संघ उपाध्यक्ष अशोक अहिरे, माता पालक संघ उपाध्यक्ष आदींसह सर्व समितीच्या सदस्यांनी तसेच पालकांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.